तर ठाण्यात शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना अडवण्यात आलेलं आहे. लोकमान्य नगर परिसरात प्रचारावेळी त्यांना अडवण्यात आलं. ठाणे शहरातील प्रभाग क्रमांक चौदा मधील लोकमान्य नगर परिसरात शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेवक आणि कार्यकर्त्यांना स्थानिक नागरिकांनी प्रचार करताना अडवलं. विकास निधीच्या बाबतीत संपूर्ण ठाणे शहर तुपाशी, मग आमचा पाडाच का उपाशी असा सवाल करत स्थानिकांनी या परिसरात पोस्टरबाजी केलेली आहे आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना अडवलंय. रिजवान शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेलेत. रिजवान, नेमकं काय घडलं?
सौरभ, नक्की आपण जर पाहिलं तर शिवसेनेच्या माध्यमातून प्रचार रॅलीला सुरुवात झालेली आहे आणि ठाण्यातील प्रभाग क्रमांक चौदा या ठिकाणी शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेला जे आहे ते स्थानिक नागरिकांनी कुठेतरी विरोध दर्शवला. विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर विकास निधीच्या बाबतीत संपूर्ण ठाणे शहर तुपाशी, आमचा पाडा का उपाशी अशा पद्धतीचा बॅनर जो आहे तो या नगरसेवकाच्या समोर जे आहे ते जे जागरूक नागरिक आहेत त्यांनी लावला होता, कुठेतरी हातात घेऊन उभे होते. विशेष म्हणजे प्रभाग क्रमांक चौदा मधून शिंदेचे शिंदेचे शिवसेनेचे माजी नगरसेवक दिलीप बारटक्के, माजी नगरसेविका उषा डोंगरे आणि माजी नगरसेवक कांचन चिंदरकर अशा या माजी नगरसेवकाला कुठेतरी लोकांनी विरोध दर्शवलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात फक्त तुम्ही तोंडी आश्वासन देतात, पाच वर्ष कुठं राहतात असा या बॅनरवरती उल्लेख करणं, त्यामुळे कुठेतरी आता उघडपणे जे लोक आहेत ते या शिंदेच्या शिवसेनेला ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात विरोध करताना आपल्याला दिसून येत आहे. सौरभ.
निश्चितच या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही रिजवान तुमच्याकडनं घेऊ. तुर्तास धन्यवाद.